बोगस शालार्थ आयडी प्रकरणाचा तपास सुरू असताना एसआयटीने आणखी तीन शिक्षकांना अटक केली आहे. यामध्ये दोन महिला शिक्षकांचा समावेश असून त्यांनी बनावटी कागदपत्राच्या आधारे वेतन घेतल्याचा धक्कादायक खुलासा केला आहे. दरम्यान तपास सुरू असल्याने अनेक शिक्षकांचे वेतन गेल्या सहा महिन्यापासून थांबले आहे. यामुळे संतप्त झालेल्या एकशे पन्नास ते दोनशे शिक्षकांना शिक्षण उपसंचालक कार्यालयावर मोर्चा नेऊन जोरदार घोषणाबाजी केली. आम्ही दोषी नाही मग शिक्षा का व शिक्षकांचा मानसिक त्रास थांबवण्याची मागणी करत शिक्षकांनी न्यायाची मागणी केली.
दोषी अधिकाऱ्यावर पगार चोरो, पगार चोरो.
शालार्थ शिक्षक संघर्ष समितीतर्फे एवढीच मागणी आहे की हा शालार्थ I D जे प्रकरण सुरू आहे या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन याच्यात जे सदर दोषी अधिकारी वर्ग असतील त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. मागील सहा महिन्यापासून वेतन बंद आहे. घर कुटुंब कसं चालवावं, शाळेच्या मुलांच्या फीज कशा भराव्या, ही आर्थिक टंचाई सर्व शिक्षकांना भासत आहे. या सर्व गोष्टीचा शिक्षकांवर मानसिक, आर्थिक साऱ्याच गोष्टीचा तणाव येत असून शिक्षक या नात्याने त्यांनी वर्गात सुद्धा शिक्षक कार्य कसं करावं हे आजच्या या प्रसंगी सांगावंसं वाटते. काल तीन शिक्षकांना अटक झालेली आहे. त्यांना शाळेतून किंवा घरातून उचलून घेऊन जात आहेत. एक समाजावर वाईट परिणाम होत असून आमची एवढीच विनंती होती आजच्या निवेदनाच्या माध्यमातून की त्यांना नोटीस देऊन किंवा माग एक अर्ज देऊन किंवा त्यांना चौकशीसाठी बोलवावे, त्यात जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर कार्यवाही करावी. परंतु एकंदरीत हा प्रकरण सर्व हा अधिकारी वर्गावर जातो आहे आणि दोषी अधिकाऱ्यांना आजपर्यंत अजून सुद्धा पकडलेलं नाही आहे आणि शिक्षकांनाच वेठीस का धरल्या जात आहे हा आजचा प्रसंगी प्रश्न पडतोय.
अ, माझं नाव अ, Rani Waman Chaudhary. मी अ, राणी लक्ष्मी प्राथमिक शाळा पारशिवनी येथे कार्यरत आहे. असं आमचा पगारच एक की आमचा पेमेंट लवकरात लवकर सुरू करावा, कारण ही चौकशी लवकर संपणारी नाहीच आहे. आणि या सर्व गोष्टी आमची मानसिकताच नाही आहे सर. आम्हाला जर आम्ही काम करत आहे आणि त्याचं मानधन जर आम्हाला नाही मिळत तर आमची शाळेतही काम करण्याची मानसिकता नाही. आणि या सर्व गोष्टीचा शाळेच्या मुलांवरती, विद्यार्थ्यांवरती खूप जास्त परिणाम पडतोय सर. भीती भीती कशाची सर? पहा, जर अ, त्याच्यामध्ये जु- अ, जर शिक्षक कुठे नाही कुठे जर दोषी असेल तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई होईल. आमचं तेच आहे की तुम्ही आधी चौकशी करा. जर तुम्हाला विभागीय आयुक्ताकडून सूचना मिळालेल्या आहे तर तुम्ही चौकशी करा. तुम्ही काही सूचना न देता डायरेक्ट त्या शिक्षकांना अटक करत आहे तर हे कुठेतरी चुकीचं आहे.
आमची मागणी हेच आहे की लवकरात लवकर आमचे वेतन चालू करा. दोन हजार एकोणीस पासून हे प्रकरण चालू आहे आणि जेव्हा तुम्हाला अधिकाऱ्यांना एक अ, गोष्ट अ, माहीत नाही पडून राहिली तेव्हा आम्ही का नाही अटक सत्र नियमित कसं आलं? जेव्हा तुमची चौकशीच पूर्ण होऊ नाही शकत ना, काहीच नाही होऊ शकत ना, तुम्ही अटक सत्र हे म्हणजे कोणाला तरी उचलायचं, कधी उचलायचं? तो शिक्षक आपल्या वर्गात शिकवणार आहे की या पोलिसांच्या धमक्या किंवा यावरच राहणार आहे?
मानसिक त्रास पण होता त्यांना, मानसिक आर्थिक तर होऊनच राहिला. आज सहा महिने झाले कोणाचाच पगार होऊन नाही राहिला. सहा महिन्यापासून तो आर्थिक त्रासात तर प- आहेच तर, पण मानसिक त्रास पण त्याला देणं चालूच आहे. ते शासनाने कितपत चालू आहे आणि त्यांनी व- अध्यापन कार्य करावे की हे कार्य करावे याचा हे तुम्हीच करू शकता. आयुक्तांनी हे सांगितलं की आम्ही फोन केले, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं आणि आम्ही यानंतर जे जे आमच्या ह्याच्यात आहे त्यांना आम्ही अ, हे करून त्यांची विचारपूस करणारच. मला एक सांगा ना, शिक्षक इथे कुठे दोषी येतो? तो स्वतः घरी अप्रुव्हल बनवतो की शालार्थ आयडी तो घरी क्रिएट केली आणि पगार त्यांनी स्वतःच्या अकाउंटला स्वतः टाकला, शासनाने टाकला ना. मग दोन हजार एकोणीस पासून तो पगार घेत होता, मग शासनाने कसा टाकला त्याच्या अकाउंटमध्ये? याच्यात दोषी तर शिक्षक नाही आहे ना, जे अधिकारी आहे पन्नास पहि- आधी त्यांच्यावर कार्यवाही करा, नंतर शिक्षकांवर या ना तुम्ही.